या कमळाच्या चिन्हावरचं बटन दाबायचंय आणि त्यांना प्रचंड मताधिक्यानं आपल्याला या वाई विधानसभा मतदारसंघामधून निवडून द्यायचंय. पुन्हा मी तुम्हाला विनंती करतो, जर यामध्ये काही गडबड झाली तर लक्षात ठेवा, मला ही मंडळी माफ करणार नाही. मी तुमच्या बाबतीत काय करायचं, नाही तर माझ्या बाबतीत तुम्ही काय करायचं हा निर्णय तुम्हाला घ्यावा लागेल, हे लक्षात ठेवा, तेवढं लक्षात ठेवा. त्यामुळे माझी कळकळीची विनंती आहे, कारण तुम्ही मंडळी, काही मंडळी आपली दुसऱ्या स्टेजवर दिसतायत. काय कारण हो तुम्ही दुसऱ्या स्टेजवर जायचं? तुम्ही मला विचारलं होतं, मी तुम्हाला काय सांगितलं होतं, थोडंसं स्वातंत्र्य काही मिळालं, तुम्ही स्वैर व्हायला लागला. ही काय राजकारणाची पद्धत झाली? आपण काही विचारानं बांधलोय का उगीच आलेली वरात इकडून तिकडं? हे या मतदारसंघामध्ये तुमच्याकडून चालणार नाही. त्यामुळे माझी कळकळीची विनंती आहे की कुठलंही वेडं वाकडं पाऊल कुठल्याही गावातल्या कार्यकर्त्यानं, कुठल्याही आपल्या मतदारानं हे त्या ठिकाणी टाकायचं नाही आणि प्रचंड मताधिक्यानं उदयनराजेंना या विधानसभा मतदारसंघातनं आपल्याला त्या ठिकाणी दिल्लीमध्ये पुन्हा पाठवायचंय आणि ते काम आपण या ठिकाणी सात तारखेला करावं ही आग्रहाची आणि कळकळीची विनंती करतो. आणि दादा, आपण या सभेकरता आपली वेळ दिली त्याबद्दल या विधानसभा मतदारसंघाचा प्रतिनिधी म्हणून मी तुमचं, देवयानी ताई तुमचं आणि सगळ्या मान्यवरांचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.